नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी ओली भेळ बनवणार आहोत. भेळ म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तर आज आपण चटपटीत अशी ओली भेळ बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी ओली भेळ बनवणार आहोत. प्रथम इथे आपण कांदा बारीक चिरून घेणार आहोत. कांदा छान बारीक चिरून झाला की आपण टोमॅटो चिरून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि मिरची छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर अशी छान बारीक चिरून झालेली आहे. तर आता आपण भेळ करायला घेणार आहोत. तर एक वाटी मोठी आपण इथे कुरमुरे घेतलेले आहेत. छान कुरकुरीत असे हे कुरमुरे आहेत. तर एका बाउलमध्ये एक मोठी वाटी आपण कुरमुरे घेतलेले आहे. तर आता इथे कुरमुऱ्यांमध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरलेला आणि 2 हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. भेळ छान चटपटीत होण्यासाठी इथे आपण अर्ध्या लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण अर्ध लिंबू छान पिळून घेतलेला आहे. तर इथे आपण अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर करणार आहोत. जर लहान मुलं खाणार असतील तर तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि पाव चमचा आपण इथे चाट मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे साधं मीठ चवीनुसार. तर इथे आपण चिंचेच्या चटणीचा वापर न करता इथे आपण टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. टोमॅटो सॉसमुळे सुद्धा खूप छान अशी चविष्ट अशी ही भेळ तयार होते. ज्या लोकांना चिंचेची ॲलर्जी आहे किंवा ज्यांना चालत नाही तर त्यांनी ही भेळ अशी नक्कीच करून बघा. खूप छान चविष्ट अशी ही भेळ तयार होते. तर इथे आपण मिक्स फरसाण घेतलेला आहे. फरसाणमध्ये सर्व साहित्य असतं, तर इथे आपण मिक्स फरसाणचा वापर करणार आहोत आणि बारीक शेव. आता आपण भेळ छान मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण व्यवस्थित अशी भेळ छान मिक्स करून घेणार आहोत. तर एकदा ही भेळ अशा पद्धतीने नक्की करून बघा. खूप छान चविष्ट अशी ही भेळ तयार होते. ज्या लोकांना चिंच आवडत नाही किंवा ॲलर्जी आहे त्या लोकांनी नक्की अशी ही भेळ करून बघा. खूप छान अगदी झटपट तयार होते आणि खूप छान चविष्ट अशी ही भेळ तयार होते. तर इथे ही आपली भेळ छान तयार झालेली आहे. चटपटीत अशी ही भेळ नक्की करून बघा. खूप छान अगदी झटपट तयार होते. तर इथे आपली ही चटपटीत अशी छान भेळ तयार झालेली आहे. ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही भेळ छान डिशमध्ये काढून झालेली आहे. तर ही भेळ तुम्ही अगदी मधल्या वेळेत लहान मुलांना अगदी झटपट तयार करून देऊ शकता. तर इथे आपली ही ओली भेळ छान तयार झालेली आहे. तर इथे डिशमध्ये भेळ काढून झाल्यानंतर वरून थोडंसं फरसाण, थोडी आपण इथे शेवचा वापर केलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अगदी चटपटीत अशी छान भेळ अशी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.